शेतकरी नसताना एखादी व्यक्ती मिळकत खरेदी घेऊ शकते का, याबाबत आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर बोललो आहोत. परंतु एखादी व्यक्ती दुसऱ्या राज्यातील आहे, ती शेतकरीसुद्धा आहे, ती महाराष्ट्रामध्ये जमीन खरेदी करू शकते काय? तर या प्रश्नाचे उत्तर होय असे आहे. कारण भारतातल्या कोणत्याही राज्यातल्या व्यक्तीला कोणत्याही राज्यामध्ये शेतकरी असल्यास मिळकती खरेदी घेण्याचा अधिकार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये त्या व्यक्तीला ते ज्या राज्यातील आहेत तेथील शेतकरी असल्याबाबतचा पुरावा सादर करावा लागतो. त्या व्यक्तीने तो पुरावा सादर केल्यानंतर माननीय तहसीलदार यांच्यामार्फत त्यांच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून पुराव्याच्या खरेपणाबद्दल दाखला घेता घेतला जातो व तो दाखला प्राप्त झाल्यानंतर खरेदी खताची नोंद मंजूर करता येते. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा.